नर्मदे हर.
हर नर्मदे हर, नर्मदे हर.
बोला बाबा, तुम्ही कुठून आलात?
आम्ही नाशिक जिल्हा, हा तालुका येवला, येवला तालुक्यात आमचं जळगाव नेऊर म्हणून नाशिक येवला नाशिक हायवेवरती गाव आहे.
नाशिक जिल्हा, तालुका येवला. हां हां हां.
आम्ही तिथून आलेलो आहे.
तुमची किती परिक्रमा आहे?
आता ही माझी तिसरी परिक्रमा आहे.
अरे वा, तिसरी परिक्रमा आहे का?
हं.
हां. तुमचं नाव काय?
साहेबराव सीताराम शिंदे.
शिंदे. ठीक आहे. आणि कसं वाटतं आता परिक्रमा करताना तुम्हाला?
परिक्रमा करताना काय, आपण जर जास्त घाई नाही केली तर जो परिक्रमेचा आनंद आहे तो आपल्याला जागजागी पाहायला मिळतो.
हां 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 हां
आणि आपण शांततेत जर केलं तर नर्मदा मैया वाटाने कुठे ना कुठं आपल्याला कुठल्याही रूपाने दर्शन देते.
देते. आणि घाई करायची नाही चालताना, है ना?
घाई नाही करायची,
हां, म्हणजे आनंद मिळतो.
आनंद मिळतो.
पळल्यावर आनंद मिळत नाही.
हा पळल्यावर आनंद मिळत नाही. मग ते काय होतं, देह देवळात आणि चित्त खेटरापाशी.
नाही मिळत. हां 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 हां, बरोबर आहे. अगदी बरोबर बोललात. बरं, तुम्हाला काय वाटत असं आश्रमामध्ये सेवा वगैरे?
फक्त सेवा भारी मिळते.
भारी मिळते ना?
हा
हां हां. खूप छान सेवा मिळते आश्रमात.
हां.
काही ठिकाणी कसं असतंय, काही ठिकाणी कसं असतंय.
आता कसं असलं तर आपल्या घरी बी तसं, आपल्या घरी बी तो बदल असतोच ना.
हां, नाही जेवणाचा प्रकार. हां.
हां, आपल्या घरी नाही का आपण एका टायमाला आळणी खरड खातोच.
हो, असतो असतो असतो. हो हो हो. घरी कोण कोण आहे तुमच्या?
घरी मुले आहे, दोन मुले आहे, दोन सुना आहे, नातू आहे, पत्नी आहे.
हां हां. हं, हां. चांगलं आहे मग. परिक्रमा व्यवस्थित होणार तुमची, परिपूर्ण होणार.
हां
आणि तुमची आता तिसरी आहे ना?
हां.
हां. नर्मदे हर, नर्मदे हर.
हर हर नर्मदे हर.